हॅलो हॅलो हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आपण पाहणार आहोत दोन अंकी संख्येची बेरीज. या अगोदर आपण एक अंकी संख्येची बेरीज शिकलो आहोत. जर तुम्ही पाहिली नसेल तर कुठे पाहायचे आहे तुम्हाला माहीत आहे. आपल्या चॅनलमध्ये जाऊन सुरुवातीपासून बेसिक गणित अशी एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला मी सर्व बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी आणि नंतर वर्गमूळ, वर्गमूळ काढणे, बेरीज, वर्ग काढणे सर्व काही आपण पाहिलेलं आहे. ज्या त्यामध्ये त्या प्लेलिस्टमध्ये तुमचं सर्व बेसिक गणित अवेलेबल आहे. तुम्हाला ते पाहायचं असेल तर नक्की पाहू शकता, त्याचा तुम्ही खूप सारा फायदा घेऊ शकता. तर आज आपण पाहणार आहोत दोन अंकी संख्येची बेरीज. तर बेरीज कुठे बेरीज करायला आपण कुठून सुरुवात करतो? उजव्या साईडने. मग पहिलं उदाहरण आपण सोडूया. चला, पा मग काय करायचं असतं, पाच अधिक चार करायचं असतं. मग आपण बोटावर पण करू शकतो आणि रेषा ओढून पण करू शकतो. आपण आता बोटावर करूया. तर पहा, पाच अधिक चार किती होतात? पाचच्या पुढं उजळणी चार बोटापर्यंत म्हणायचे आहे. म्हणजे इथं चार बोटं आपण घेतले. आता पाचच्या पुढं उजळणी म्हणायचे आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ. तर पहा काय केलं आपण, पाचच्या पुढं उजळणी मिळाली कि कितीपर्यंत? चार बोटापर्यंत. तर पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती आली बेरीज? नऊ. आता तीनच्या पुढे पाच बोटं मेजायची. तर ही घेतली आपण पाच बोटं. आता तीनच्या पुढे उजळणी म्हणा, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती आलं? आठ. आपला भागाकार सॉरी आपली बेरीज काय आली? एकोणनव्वद. आता तसंच तीनच्या पुढं चार. आता आपण हे गणित रेषा ओढून करायचं का? चला ती आता पहा, चार रेषा ओढा, एक, दोन, तीन, चार. आणखीन तीन रेषा ओढा, एक, दोन, तीन. आता या रेषा मोजा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. झालं बेरीज दोघाची या. आता तसं दोन अधिक तीन करायचं म्हणल्यावर काय करायचं? अगोदर दोन रेषा ओढा, एक, दोन. त्याच्या पुढं आणखीन तीन रेषा ओढा, एक, दोन, तीन. आता ह्या सर्व रेषा एकदाच मेजा, एक, दोन, तीन, चार, पाच. बेरीज आली पाच. किती सोपं आहे ना. बेरीज किती आली? सत्तावन्न. आता तसंच इथं सात अधिक तीन करायचे, तर सातच्या पुढं आपण तीन बोटं मेजायचे, सात, आठ, नऊ, दहा. दहाला किती? आता हातचा येणार आपल्याला इथं. आता दहा ही संख्या आली आहे आपल्याकडे. तर उजव्या साईडची म्हणजे या साईडची संख्या कुठे घ्यायची असते आपण? शून्य. आणि ह्या साईडची संख्या असते आपला हातचा, तर आपण कुठे द्यायचा? तर या पुढच्या संख्येच्या डोक्यावर. मग हा हातचा द्यायचा आणि नुसता लिहायचा एवढंच काम असतं का ह्या हातच्याचं? नाही. मग काय आणखीन एक काम असतं, ते कोणतं असतं? म्हणजे ते म्हणजे या दोघांमध्ये हा हातचा आपण मिसळायचा असतो. तर सात अधिक चार करायचं पहिल्यांदा. सात अधिक चार करण्यासाठी सातच्या पुढे चार बोटं मिळते, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. मग आणि त्या अकरामध्ये हा हातचा मिसळायचा. अकरामध्ये अजून एक मिसळल्यावर किती होतं? बारा. तर आता पुढे आता इथं पण दोन अंकी संख्या आली आहे, परंतु इथं आपली बेरीज संपली. म्हणजे या सातच्या पुढे आणखीन कोणती संख्या दिसत आहे का तुम्हाला? नाही. मग आता आपण हा हातचा कुठं देणार? मग आपण हे हे आपलं उत्तरातच येणार. हे बारा जसे असतं तसं आपण खाली लिहायचं आणि आपली बेरीज किती आली? एकशे वीस. आता पुढं शून्य अधिक सात, शून्यमध्ये किती पण संख्या मिसळलं तर त्याची वाढणार आहे का काय किंमत? नाही. मग सातच तसेच जसेच तसं सात. मग पाच अधिक चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, बेरीज किती आली? सत्त्याण्णव. आता पुढचं गणित पाहूया. चार अधिक तीन, चारच्या पुढं तीन बोटं मेजायचे, चार, पाच, सहा, सात, पाच, सॉरी वजाबाकी आता आहे, वजाबाकीचं गणित आहे आता हे. तर चारमधून तीन गेल्यावर किती राहतात? आता चार रेषा ओढा, एक, दोन, तीन, चार. आता या चार रेषेमधून तीन रेषा कट करायच्या आहेत, एक, दोन, तीन. किती रेषा राहिल्या? एकच रेषा राहिली, म्हणजे उत्तर काय येणार इथं वजाबाकीमध्ये? एक येणार. तर तसंच आता पाचमधून दोन घालवायचे आहेत, तर पाच रेषा ओढायच्या आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच. आता या पाचमधून रेषामधून दोन रेषा कट करा, एक, दोन. तर किती रेषा राहिल्या? एक, दोन, तीन. बेरीज सॉरी वजाबाकी किती आली आपली? एकतीस. तसंच आता चारमधून तीन घालवायचे आहेत, चार रेषा ओढा, एक, दोन, तीन, चार. आता यामधले तीन रेषा कट करा, एक, दोन, तीन. किती राहिली रेष? एकच रेष राहिली. उत्तर किती आलं? एक. आता आठमधून सहा घालवायचे आहेत, तर आपण असं पण करू शकतो बोटावर. आता आठमधून सहा घालवायचे आहेत, मग सहाच्या पुढं आठ कितव्यांदा आहे हे पाहायचं, तर सहा, सात, आठ दुसऱ्यांदाच आहे, म्हणजे आठमधून सहा गेल्यानंतर किती राहतील? दोन राहतील. तसंच आता पुढचं पण करूया. आता इथं दोनमधून सात जातं का? दोन सातपेक्षा खूप लहान आहे. मग काय करायचं आता आपण इथं ह्या सातमधला हातचा इकडं घ्यायचा, इकडं घेऊन सातमधला एक हातचा ह्याच्यात मिसळायचा का? नाही. मग काय करायचं, इथलं सातमधून एक हातचा घेऊन याच्या पुढं लिहायचा, म्हणजे लिहायचा नाही बरं, फक्त गृहीत धरायचा की इथं या दोनच्या पुढं एक लिहिल्यावर किती होतं? बारा होतं. मग बारामधून सात घालवायचे, पण सातच्या पुढं बारा कितव्यांदा आहे पाहू. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, पाचव्यांदा आहे. मग बारामधून सात गेल्यानंतर किती येणार? पाच येणार. तर आता इकडचा हातचा इकडं गेला, किती गेला? एक गेला. मग आता इथं किती राहिला असेल? सहा राहिला असेल. पहा, सातमधून एक गेलं किती राहतं? सहा. मग सहामधून चार गेल्यावर किती राहतं? चार च्या पुढे सहा कितव्यांदा आहे? चार, पाच, सहा, दुसऱ्यांदा. सहामधून चार गेल्यावर किती राहतं? दोन राहतं. वजाबाकी आली पंचवीस. आता हे इथं पहा, शून्यमधून तीन जातं का? नाही, कारण शून्य ही लहान आहे संख्या तीनपेक्षा. मग आता इकडचा हात इकडे घ्यायचा, या शून्यच्या पुढं एक लिहिल्यावर किती होतं? दहा होतं. तर पहा, हे शून्य आहे आणि याच्या पुढं एक लिहिलं आपण तर किती होतं? दहा होतं. मग आता दहामधून तीन गेले किती राहतात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता ह्या दहा रेषा ओढल्या, याच्यामधून तीन रेषा कट करा, एक, दोन, तीन. किती रेषा राहतात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात रेषा राहिल्या. मग दहामधून तीन गेले किती राहतं? सात. आता ह्या नऊमधलं एक इकडं घेतलं आपण, मग इथं किती राहतात? आठ राहतात. नऊमधून एक गेले किती राहिले? आठ. तर आठमधून सात गेले किती राहतं? एक, कारण सात आठ. तर पहा, उजळ आपली वजाबाकी किती आली? सतरा. तर आता मी तुम्हाला दोन गणितं प्रॅक्टिससाठी देऊ का, एक बेरजेचं आणि एक वजाबाकीचं? तर पहा, इथं पंच्याऐंशी अधिक चौदा आणि वजाबाकी सोपीच देते बरं, hatchyachi नाही देत. हां, हे दोन गणिताची उत्तरं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहेत. ती दोन्ही गणितं तुम्ही स्वतः सोडवायचे आहेत आणि मला कमेंटमध्ये याचं उत्तर सांगायचं आहे. तर आपण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपली सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुढच्या अशाच मजेदार व्हिडिओसोबत. धन्यवाद.